नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम अठरा जिल्ह्यांसाठी या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते अठरा जिल्हे कोणते असतील, तसेच या अठरा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच या पीक विम्यासाठी कोणत्या पिकांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठीची जी रक्कम आहे ती राज्य सरकारकडून पीक विमा कंपन्यांना ही देण्यात आलेली आहे. लवकरच या पीक विम्याचे वाटप हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील काही निकष आहेत, तर ते निकष जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणीची नोंद केलेली असणं आवश्यक आहे, म्हणजे ई पीक पेरा भरलेला असणं आवश्यक आहे. जर ई पीक पेरा भरलेला असेल तरच या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सर्वप्रथम यामध्ये अठरा जिल्ह्यांना या पीक विम्याचे वाटप. मित्रांनो, या अठरा जिल्ह्यांमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या जिल्ह्यांना सर्वप्रथम या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या पीक विम्याच्या संदर्भात सर्व अपडेट या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या पीक विम्यासाठी काही निकष लावण्यात आलेले आहेत. ते निकष जर पूर्ण असतील तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधील पहिला निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद केलेली असणं आवश्यक आहे, म्हणजेच पीक पेरा भरलेला असणं आवश्यक आहे. जर भरलेला असेल तरच शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. यातीलच दुसरा निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपले आधार बँक सीडिंग सुद्धा केलेलं असणं आवश्यक आहे, म्हणजेच आधार खात्याशी आपली बँक संलग्न म्हणजे जोडलेली असणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांनी आपला फार्मर I D तयार करून घेतलेला असणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D तयार करून घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांनाच या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे तीन निकष होते या पीक विम्यासंदर्भातील. मित्रांनो, दोन हजार चोवीसमधील खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामातील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील जर माहिती जर पाहिली तर पीक विमा खरीपमधील आणि रब्बीमधील या दोन्ही हंगामातील पीक विम्याचे वाटप हे चोवीस फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हे जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हे निकष ज्या शेतकऱ्यांचे पूर्ण असतील अशा शेतकऱ्यांनाच या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.